सुदैवानं त्या चॅप्टरच्या अनुषंगानं, त्या त्या प्रकरणाच्या अनुषंगानं जे काही रेफरन्सेस होते ते रेफरन्सेस मला शिक्षक सांगायचे, आपल्या सगळ्यांनाच, म्हणजे मी एकट्यालाच म्हणत नाही, आपल्या सर्वांना सांगायचे. आपण ग्रंथालयामध्ये जायचो, ती पुस्तकं शोधायचो, ती पुस्तकं समोर ठेवायचो, त्याच्या नोट्स काढायचो, टिपणं काढायचो आणि मग जी वर्षभर चालणारी जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेतून मग वर्षाच्या शेवटचा काही त्या अभ्यासक्रमावरती निघालेली प्रश्नपत्रिका सोडवायचो. कदाचित मार्क्स कमी पडत असतील, पण जी मिळत होती ती अतिशय समग्र अशा स्वरूपाची होती. त्याच्यातून मी प्रगल्भ होत होतो, मी इन इन the sense तो शिक्षक प्रगल्भ होत होता आणि प्रगल्भ शिक्षकाच्या माध्यमातून जेव्हा समोरची पिढी येते, विद्यार्थी येतो, त्यांच्याप्रती अतिशय सशक्त अशा स्वरूपाचं ज्ञान ज्या मुलांना त्याचं आयुष्य उभं करू शकेल अशा स्वरूपाचं नॉलेज त्याच्यामधून त्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवलं जात होतं. त्याच्यातून तुमची आमची पिढी उभी राहील. आज समाजाच्या गरजा बदललेल्या आहेत. या समाजाच्या गरजा लक्षात घेऊन आपले अभ्यासक्रम आपण निर्माण करण्याची आवश्यकता आहे. ती निश्चितपणाने केली जाते, म्हणजे मी अजिबात त्या त्याच्याबद्दल साशंक नाही आहे. अभ्यास मंडळ खूप चांगला अभ्यास करतात. मी स्वतः काही वर्ष अभ्यास मंडळामध्ये कामही केलेलं आहे, आज पण करतो. पण आजच्या गरजा लक्षात घेऊन अभ्यासक्रम तयार जर आपण केले तर इथं बसणारे ही जी पार्टी ज्या विद्यार्थिनी आहेत ना, ज्या विद्यार्थिनी अतिशय भक्कमपणाने समाजामध्ये उभ्या राहू शकतात, विद्यार्थी म्हणून स्वतःचं आयुष्य त्याच्यावरती उभं करू शकतात. अशा स्वरूपाचा जो अभ्यासक्रम अर्थशास्त्र अभ्यास मंडळाने निर्माण केलेला आहे, या अभ्यासक्रमाचं महत्व काय आहे, या अभ्यासक्रमाचं स्वरूप काय आहे, या अभ्यासक्रमाची का आवश्यकता आहे जो नियुक्त केलेला आहे, या वेगवेगळ्या अँगलनं वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आजच्या या कार्यशाळेमध्ये चर्चा होईल, विचारांचे आदान प्रदान होईल. सहभागी झालेले माझे जे सहकारी प्राध्यापक आहेत या ठिकाणी अर्थशास्त्राचा अभ्यास करणारे, मी त्यांना अशी विनंती करेन की आपण या स्टेजवरून, या व्यासपीठावरून व्यक्त केलेली जी मतं आहेत, अनेक तज्ज्ञ मार्गदर्शक या निमित्तानं इथं आपलं मतं व्यक्त करतील, त्याची टिपणं काढा, त्याच्या नोंदी घ्या अतिशय निर्भयपणाने जे प्रश्न तुम्हाला जाणवतील, भेडसावतील, ते प्रश्न मुक्तपणाने या ठिकाणी या व्यासपीठाला विचारा. त्याच्यातून त्या प्रश्नांची उकल करून घेऊया. तुम्ही विचारलेला एक प्रश्न, त्यावरती मिळालेले जे उत्तर आहे, हे उत्तर केवळ तुमच्या एकासाठी मर्यादित नसेल, तर या सभागृहात बसलेल्या शंभर लोकांच्यासाठी ते त्या ठिकाणी उपयुक्त ठरेल. उद्या हेच सहकारी जेव्हा त्यांच्या कॉलेजमध्ये जातील तेव्हा विद्यार्थ्यांकडून येणारे जे प्रश्न असतील, कदाचित आज अलीकडे विद्यार्थी प्रश्न विचारायचं बंद झाले थोडंसं, पण आपण त्यांनाही बोलतं करायला पाहिजे. म्हणजे अभ्यासक्रम शिकवणं ही जशी आपली जबाबदारी आहे तेव तशीच त्या त्या विद्यार्थ्याला लिहितं करणं, त्या विद्यार्थ्याला बोलतं करणं, त्या विद्यार्थ्याला व्यक्त व्हायला संधी देणं ही पण एक जबाबदारी आपली आहे. म्हणजे खूप ज्ञानी एखादा विद्यार्थी असतो आणि त्याला जर त्याचं ज्ञान व्यक्त करता करण्याची कौशल्य नसेल तर त्याच्या संधी मर्यादित होतात. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करणं, याचा अर्थ त्याला लिहायला शिकवणं, त्याला बोलायला शिकवणं, त्याला व्यक्त व्हायला शिकवणं, त्याला वाचायला, तो वाचण्याची सवय लावणं. अलीकडे वाचण्याची सुद्धा सवय लावायची वेळ आता आलेली आहे आपल्याकडे. कारण आमच्यातले अनेक विद्यार्थी ग्रंथालयावरती फार थोड्या वेळासाठी जातात. म्हणजे कुणाला तरी विद्यार्थी किती ऍक्सेस घेतात ग्रंथालयाचा याचा शोध घ्यावा लागतो. मग ती नॅक पियर टीम असेल, नाही तर आणखी आणखी कुठले वेगवेगळ्या एजन्सी असतील. प्राध्यापक किती ग्रंथालयात जातात याचा पण शोध घेण्याची वेळ आता थोडीशी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. ते पाहिलं जातं, तपासलं जातं. खरं तर अशी तपासण्याची वेळ नव्हती कधी. एक काळ असा होता की मस्टर सुद्धा नव्हतं कॉलेजमध्ये, शाखेमध्ये, विद्यापीठामध्ये. तुम्हाला आठवतंय का जे पाटील सर कधीतरी मस्टरवर सही करून डिपार्टमेंटला जाऊन बसलेत? अजिबात नाही. आठवा तुम्ही थोडासा काळ पाठीमागचा. त्याचं कारण काय होतं? त्याचं कारण असं होतं की त्या व्यवस्थेचा दृढ विश्वास होता त्या व्यवस्थे त्या, त्या व्यक्तींच्या वरती. मस्टर म्हणा, टाइम मस्टर म्हणा, आणखी कुठलं तरी मस्टर म्हणा, ह्याची व्यवस्था काय येते, का येते? मला असं वाटतं आपणच आपल्याला प्रश्न विचारू की तो.
त्यानंतर त्या ठिकाणी आपला विचार सुरू झाला की आता हे स्वीकारणं तर क्रमप्राप्त आहे, मग त्या ठिकाणी ते अंमलबजावणी करत असताना, त्याचा स्वीकार करत असताना नेमका कोणत्या पद्धतीने करायचा, मग क्रेडिट सिस्टम कशी इम्प्लिमेंट करायची, त्यामध्ये मल्टिपल एंट्री मल्टिपल एक्झिटचा जे काही वेगवेगळे विषय आहेत त्याची अंमलबजावणी कशी करायची. त्यानंतर एक वेगळा विषय त्या ठिकाणी सुरू झाला की वर्कलोडचं काय होणार, कारण अजूनही त्या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर पूर्णतः आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं नाहीये.
परंतु तरी देखील महाराष्ट्र शासनाने जो अध्यादेश जारी केला, त्याचबरोबर युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशननी जे काही निर्देश आपल्याला दिले त्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशभरातल्या बहुतांश सर्व विद्यापीठांनी नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या अनुषंगाने आपले सर्व जे प्रोग्राम्स आहेत, अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम्स असतील किंवा पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम्स असतील, की हे सर्व त्या ठिकाणी आता आपण रिडिझाईन केले. रिडिझाईन करत असताना अभ्यास मंडळाचा रोल असेल, त्याचबरोबर विद्यापीठाचा रोल असेल, की अनेक वेगवेगळ्या पातळीवरती त्याच्याबद्दलचे डिस्कशन झाले आणि आज आपल्यासमोर इम्प्लिमेंटेशन करण्यासाठीचा जो काही प्रोग्राम स्ट्रक्चर आहे, आराखडा जो आहे तो त्या ठिकाणी मान्यतेने आपल्यासमोर आलेला आहे. मात्र या प्रोग्राम स्ट्रक्चरचं इम्प्लिमेंटेशन करत असताना देखील काही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात आणि या समस्या निर्माण होऊ नयेत आणि जर त्या समस्या निर्माण झाल्या तर त्याचं प्रत्यक्षात त्या ठिकाणी कार्यवाही करत असताना नेमकी कशी केली पाहिजे की याचं तज्ज्ञांच्याकडून मार्गदर्शन करणं हे आवश्यक आहे. आणि त्यामुळे आज अभ्यास मंडळाचे स्वतः चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत, अभ्यास मंडळाचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण बऱ्याच वेळेला अभ्यासक्रम तयार करत असताना काही ठराविक तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी एकत्र येऊन की त्या ठिकाणी अभ्यासक्रम तयार करत असतात, जे वेगवेगळे स्टेक होल्डर्स आहेत त्यांच्याकडून फीडबॅक घेत असतात, सजेशन्स घेत असतात. परंतु बऱ्याच वेळेला असा अनुभव त्या ठिकाणी येतो की अभ्यास मंडळाने तयार केलेलं जे काही बेसिक स्ट्रक्चर आहे, ड्राफ्ट स्ट्रक्चर आहे, हे सर्व शिक्षकांच्याकडे शेअर केलं जातं आणि याच्यात काही आपल्याला सुधारणा हवी आहे का, याच्यात काही आपल्याला काही बदल करणं अपेक्षित वाटतं का, याबद्दल काही फीडबॅक मागवले जातात. परंतु यादव सर, मला त्या ठिकाणी असं वाटतं की फार काही सूचना की यापूर्वी येत नव्हत्या, मात्र यावेळचं प्रोग्राम स्ट्रक्चर हे एकमेव असं प्रोग्राम स्ट्रक्चर आहे असं मला वाटतं की जे एन ई पीच्या पार्श्वभूमीवरती तयार होत होतं आणि त्यामुळं बहुतांश वेळा त्या ठिकाणी अनेक टीचर्सनी की यामध्ये या या गोष्टी यायला पाहिजेत, याच्यात या सुधारणा व्हायला पाहिजेत, या सर्व गोष्टींच्या बाबतचं खूप चांगले आपले फीडबॅक, सजेशन्स या विद्यापीठ प्रशासनाला त्या ठिकाणी दिल्या आणि त्यामधून खूप सारे बदल देखील अभ्यास मंडळाला त्यामध्ये करावे लागले. किंबहुना मी आपल्या फॅकल्टीवरती त्या ठिकाणी काम करतोय आणि त्यावेळेला मला काही गोष्टी त्यामध्ये निदर्शनास आल्या की काही जे एक्सपर्ट्स आहेत की त्यांनी तिथेही काही सूचना दिल्या, परंतु आतापर्यंत फारसा काही बदल एकदा अभ्यास मंडळाने प्रोग्राम स्ट्रक्चर तयार केलं तर फॅकल्टीच्या लेवलला किंवा अकॅडमिक काउन्सिलच्या लेवलला फार काही बदल त्या ठिकाणी होत नसायचे. काही किरकोळ महत्वाच्या काही दुरुस्ती आहेत त्या व्हायच्या, परंतु हे प्रोग्राम स्ट्रक्चर जे आहे की त्याचे अनेक वेगवेगळे कन्सर्न आहेत. म्हणजे त्याचा संबंध थेट ज्याच्यासाठी आपण प्रोग्राम स्ट्रक्चर तयार करतोय त्याच्या भवितव्याशी त्याचा संबंध आहे.
ज्यांच्या माध्यमातून आपण तो डिलिव्हर करणार आहे त्याच्या नोकरीचा, त्याच्या कार्यभाराचा संबंध आहे, त्याच्याकडे उपलब्ध असणारे स्किल नॉलेजचा देखील त्या ठिकाणी संबंध आहे, नवीन निर्माण होणाऱ्या कार्यभाराचा त्यामध्ये संबंध आहे, अनुदानित विनानुदानित कार्यभाराचा संबंध आहे. आणि त्यामुळे वेगवेगळ्या लेवलवरती खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा झाल्या आणि एक अंतिम आराखडा जो आहे की जो अकॅडमिक कौन्सिलने मान्यता दिलेला की जो आज आपल्या समोर आहे.
आणि या विकासाला टिकाऊ विकास, दीर्घकालीन विकास असं सुद्धा म्हणतात, सुरक्षित विकास असं सुद्धा म्हणतात. चष्म्याचा वापर करतो थोडासा, प्रभारी प्राचार्यपद ते फार अलीकडंच भरलेली होती. त्या परिषदेपासून शाश्वत विकासाची जी संकल्पना आहे ही संकल्पना अधिक अधोरेखित झालेली आहे. आणि त्याची डेफिनेशन अशी आहे की असा विकास की जो भावी पिढ्यांची त्यांच्या स्वतःच्या गरजा भागवण्याची क्षमता कमी न करता सध्याच्या गरजा भागवतो. म्हणजे शाश्वत विकासाच्या कन्सेप्टमध्ये मानवी भावी पिढ्यांचा विकास अभिप्रेत आहे. पुढे एक डिटेल व्याख्या अशी आहे की मनुष्यांच्या गरजांची पूर्तता करणाऱ्या विविध विकास योजनांचा किंवा कार्यक्रमांचा संच म्हणजे शाश्वत विकास किंवा शाश्वत विकासाचं धोरण. ही संकल्पना पर्यावरणाशी संबंधित आहे आणि नवीन संकल्पना आहे, अलीकडच्या काळातली संकल्पना आहे, संपूर्ण जगानं ती मान्य केलेली संकल्पना आहे. शाश्वत विकासाची जी संकल्पना आहे ही संकल्पना सतत वर्षानुवर्षे चालणारी, दीर्घकाळ टिकणारी अशा प्रकारची प्रक्रिया आहे. आणि साधारणपणे आपण बघतो की ही संकल्पना फक्त पर्यावरणाशी संबंधित संकल्पना सांगितली.